नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घटस्थापना काय हे जाणून घेणार आहोत. आजपासून नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे, त्यानिमित्त आज घटस्थापना केली जाणार आहे. त्यामुळे घटस्थापना म्हणजे काय हे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. घटस्थापना नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. घरात घट बसवला जातो. पण या घटस्थापनेचा संबंध हा थेट कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येतो. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण होय. आपल्या शेतात जी पिकं पिकवली जातात, ज्यातून आपलं पोट भरतं, त्याप्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या काळात शेताची पिकांची कापणी झालेली असते. घरी नवीन धान्य आलेलं असतं. घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणली जाते. त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं. दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटासमोर उगवतं. या नऊ दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्याचीही पूजा केली जाते. नवरात्रीतील नवदुर्गेच्या पूजेचा भाग म्हणून घटस्थापना केली जाते. घटस्थापनेसाठी शुभ मुहूर्त निवडणे महत्त्वाचे आहे. कलश हे गणेशाचे रूप आहे. देवतांची गणेशाच्या रूपात पूजा केली जाते. म्हणूनच नवरात्रीमध्ये घटस्थापनेला म्हणजेच कलशाच्या स्थापनेला खूप महत्त्व आहे. घटस्थापनेचा कलश उत्तर किंवा ईशान्य दिशेला ठेवला जातो. स्थापनेच्या ठिकाणी प्रथम गंगाजल शिंपडून ती जागा पवित्र केली जाते. या ठिकाणी दोन इंच मातीची वाळू आणि सप्तामृत कलशात सर्वौषधी आणि पंचरत्न ठेवली जातात. कलशाखाली असलेल्या मातीत सप्तधान्य जसं की जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू, बाजरी आणि सप्तमृत्तिका मिसळून पसरवून द्यायच्या. कलशावर स्वस्तिक चिन्ह काढले जाते आणि कुंकू लावले जाते. कलशाला धागा बांधला जातो. तर मित्रांनो, घटस्थापना कशी केली जाते आणि घटस्थापना म्हणजे काय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. जय दुर्गा माता.